नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य उत्पादन शुल्क भरती अंतर्गत होणाऱ्या जवान वाहन चालक या पदासाठीचा अतिसंभाव्य इंग्लिशचा पेपर. मित्रांनो, हा पेपर आहे TCS पॅटर्नचा आधार घेऊन बनवलेला, म्हणून आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पहिला प्रश्न काय म्हणतो. In the following question, some part of the sentence may have error. Find out which of the part of the sentence has an error. Select the appropriate option. If a sentence is free from error, select no error. मित्रांनो, एररचा प्रश्न. एक सेंटेन्स दिले तर सेंटेन्समध्ये एक ग्रामरची एरर आहे, ती तुम्हाला फाइंड आउट करायची. वाचूया प्रश्न काय म्हणतो. Some people in our country do not complies with the rules and regulation. आता मित्रांनो, सेंटेन्स दिले, यासाठी चार ऑप्शन दिलेत. पहिला आहे do not complies with, दुसरा आहे नो एरर, तिसरा म्हणतो the rules and regulation आणि चौथा म्हणतो some people in our country. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे option number first, do not complies. आता वाक्यामध्ये इथे कंप्लायज आले, हा एररचा पार्ट आहे. मित्रांनो, सिंपल प्रेझेंटच्या वाक्यामध्ये जेव्हा तुम्हाला वाक्य नकारार्थी बनवायचं असेल तेव्हा I, we, you, they किंवा एखादं प्लुरल नाऊन असेल तर डूचा वापर करावा लागतो. आता इथे बघा, प्लुरल नाऊन आहे सम पीपल, मग प्लुरल असल्यामुळे जर आपण डू वापरलं तर याच्या समोर नेहमी क्रियापदाचा V1 लावा वापरावा लागतो. क्रियापदाला कधीही एस ईएस नसतं. मग इथे एस ईएस लागलेलं आहे, म्हणून हे काय झालं, तुमचा एरर झालेला आहे. टेन्सचे सर्व रूल पाहिजे असेल तर आपला एक व्हिडिओ आहे डिस्क्रिप्शन लिंकमध्ये, तो तुम्हाला मिळेल, त्यावरून तुम्ही तुमचा पूर्ण अंदाज लावू शकता. आता बघा, वाक्य दुरुस्त केलं तर कसं होतं. Some people in our country, आपल्या देशातील काही लोक, do not comply with the rules and regulation. आपल्या देशातील काही लोक do not comply, कंप्लायचा अर्थ होतो पालन करणं, म्हणजे आपल्या देशातील काही लोक रूल्स आणि रेग्युलेशनचं पालन करत नाहीत. ओके, क्लिअर आहे, कळालं? Do not नंतर V1 पाहिजे, एस ईएस लागत नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. Out of the four alternative, choose the one which can be substituted for the given word. मित्रांनो, शब्द दिला आपल्याकडे सिनिस्टर. या सिनिस्टर या शब्दाला सबस्टिट्यूट करायचा आहे, म्हणजे अदलाबदल करायची, म्हणजे त्याच्यासारखा सिमिलर वर्ड तुम्हाला फाइंड आउट करायचा. मग सिनिस्टरचा अर्थ जाणून घेऊया. सिनिस्टर म्हणजेच काय, तर वाईट, दुष्ट, पापी असं त्याला म्हणूया. एखादी वाईट, एखादी भयानक घटना. ओके, आता मित्रांनो, सिनिस्टरसाठी चार ऑप्शन आहेत. पहिला आहे पर्टिनंट, दुसरा आहे सेंटली, तिसरा आहे प्लीजंट आणि चौथा आहे इव्हिल. तर मित्रांनो, या सिनिस्टर, भयानक, क्रूर यासाठी ॲक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर 4, इव्हिल. आता बघूया मित्रांनो, सर्व जे ऑप्शन आहेत त्या सर्वांचे अर्थ, म्हणजे तुम्हाला इतर परीक्षेमध्ये मदत होईल. बघा, सिनिस्टरचा अर्थ काय होतोय? Seemingly evil or dangerous. Seeming वाटणे, काय एखादी गोष्ट इव्हिल आहे, वाईट आहे, डेंजरस आहे, भयानक आहे, क्रूर आहे असं जेव्हा वाटतं त्याला सिनिस्टर म्हणायचं. ओके, सिनिस्टर इन्सिडंट तुम्ही म्हणू शकता. मग त्याला सिमिलर झाला बघा इव्हिल. इव्हिलचा अर्थ सुद्धा होतो दुष्ट किंवा भयानक. बघा, causing trouble or harming people.
आता इव्हिल पीपल असतात म्हणजेच काय, असे लोक जे इतरांना ट्रबल करतात, म्हणजेच काय अडचणीमध्ये आणतात, लोकांना हार्म करतात, इजा करतात, याला इव्हिल असं म्हणायचं. म्हणून एकमेकांचे सिमिलर झाले. पुढचा बघा, पर्टिनंट आहे. पर्टिनंटचा अर्थ होतो closely connected with the subject being discuss. जो विषय जो चर्चा करण्यात येत आहे त्याच्या क्लोजली कनेक्टेड असणं म्हणजे पर्टिनंटचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीशी संबंधित असणं, त्याला पर्टिनंट म्हणायचं. पुढचा वर्ड आहे सेंटली. सेंटलीचा अर्थ बघा, व्हेरी हॉली ऑर व्हर्च्युअस. आता होलीचा अर्थ होतो पवित्र असणं एखादी गोष्ट, किंवा व्हर्च्युअस म्हणजेच सद्गुणी असणं, त्याला सेंटली असं म्हणतो. मित्रांनो, सेंट हा शब्द तुम्ही ऐकलाच, सेंट म्हणजे संत माणूस म्हणतो ना आपण, ज्ञानू माणूस, गुणी माणूस, तर त्याला सेंटली म्हणू शकता. पुढे आहे प्लिझंट. प्लिझंटचा अर्थ बघा, नाईस, एन्जॉयबल ऑर फ्रेंडली. एखादी गोष्ट चांगली असणं, मनोरंजनात्मक असणं, मित्रपूर्वक असणं, आनंददायक असणं, याला प्लिझंट म्हणायचं. ओके, पुढचा प्रश्न बघा. The question below consist of a set of label sentence. खाली प्रश्न दिलाय, त्याला लेबल दिलेत. बघा इथे लेबल PQR label दिलेत. These sentences when properly sequence from a coherent paragraph. हे सिक्वेन्स एका कोहरंट पॅराग्राफ म्हणजे असंदिग्ध एका पॅराग्राफपासून दिलेले आहेत. Select the most logical order of sentence from among the option. Logical order म्हणजेच काय, तर या सेंटेन्सला तुम्हाला क्रमाने लावायचं. आता मित्रांनो आपल्याकडे PQR दिले, तर आपण काय करूया, सर्व वाचून घेऊया, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल. बघा, as he could see many dogs surrounding him from all side. दुसरं, seeing his reflection the dog froze in surprise. R म्हणतो, once a dog ran into a museum filled with mirrors. आता मित्रांनो अशा प्रकारचे जे प्रश्न जे स्टोरी संबंधित असतात ना, तर त्यांची सुरुवात कशाने होते बघा, वन्स अपॉन अ टाइम किंवा one day, a long time ago, हे तीन शब्द असतात म्हणजे तो सेंटेन्सला त्या पॅरेग्राफला सुरुवात झालेली असते. मग असा शब्द शोधा जो की आपल्याला दिलेला आहे, जो आहे वन्स, म्हणजेच एकदा काय झालं. स्टोरी कशी चालू होते बघा, एकदा काय झालं. मग इथे मित्रांनो आर पासून सुरुवात व्हायली. मग ऑप्शन बघा ज्याच्यामध्ये आर आहे, पहिल्यामध्ये आर आहे, दुसऱ्यामध्ये क्यू, तिसऱ्यामध्ये पी, चौथ्यामध्ये क्यू. म्हणजेच मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट हा आपला बरोबर आहे. आता मित्रांनो आपण फक्त एकावर डिपेंड राहायचं का, पूर्ण वाचूया म्हणजे क्रम लागतो का बघूया. बघा, once a dog ran into museum. बघा एकदा डॉग म्युझियममध्ये पळाला, जो म्युझियम मिररनी फिल्ड म्हणजेच भरलेला होता. मिररनी आरशांनी भरलेल्या म्युझियममध्ये तो कुत्रा धावत पळाला. पुढे बघा, सीइंग his reflection. आता मित्रांनो या वाक्यामध्ये डॉग दिले, मग डॉगशी संबंधित असणारा हा हिज आहे, म्हणून येथे कोरिलेट करणारा शब्द झाला. बघा, सीइंग his reflection म्हणजे त्या कुत्र्याने स्वतःचं परावर्तित झालेलं रूप पाहिलं आणि the dog froze in surprise. आता फ्रीज म्हणजे गारठून जाणे, गोठून झाले, मग त्याने त्याचं परावर्तित झालेलं रूप पाहिलं आणि त्याला सरप्राईज झालं, आश्चर्य झालं. पुढे बघा, ॲज He could see many dogs surrounding him from all sides. मग अशा पद्धतीने त्याने आरशामध्ये पाहत असताना त्याच्या सर्व बाजूंनी कुत्रे आहेत असं त्याला भास झाला किंवा असं त्याला जाणवलं. मग मित्रांनो, his reflection इथे आरशाचा संबंध आला. मग परत याच्यावरून आपला संबंध जोडतो की आपलं पी हा शेवटचा आन्सर असणार. म्हणून मित्रांनो, ऑप्शन नंबर फर्स्ट RQP हा आपला ॲक्युरेट लॉजिकल ऑर्डर आहे. कळालं? पुढचं बघा आता. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite. मित्रांनो, अपोजिट वर्ड शोधायचा. बघा, सेंटेन्स दिले, एक अधोरेखित केलेला शब्द आहे, तुम्हाला त्याचा अपोजिट शोधायचा, विरुद्धार्थी. बघा, Years of doing meticulous research had made her precise in her working methods. आता मित्रांनो, प्रिसाइज या शब्दाला अधोरेखित केलेलं. आता प्रिसाइजचा अर्थ होतो एखादी गोष्ट अचूक पद्धतीने करणं, म्हणजे कोणतीही चूक न करता करणं. आता मित्रांनो, प्रिसाइजचा जर अर्थ नाही कळाला तर पूर्ण सेंटेन्स वाचा, परंतु बऱ्याच वेळा काय होत असतं, या सेंटेन्सनुसार त्याचा अर्थ वेगळा होत असतो. म्हणून फक्त तुम्हाला अर्थ माहीत आहे असं लक्षात न धरता पूर्ण सेंटेन्स वाचा आणि सेंटेन्सवरून काय अर्थ होतो तो बघा आणि मग आन्सर द्या. बघा आता, Years of doing meticulous research. आता मेटिक्युलसचा अर्थ होतो बारीक सारीक बारकावे लक्षात घेऊन केलेलं जे रिसर्च होतं, संशोधन होतं. बघा आता, Years of doing meticulous research म्हणजे बारीक सारीक बारकावे विचारात घेऊन केलेलं संशोधन. त्या संशोधनाने बघा, रिसर्च हॅड मेड हर, त्याने तिला बनवलं कसं, very precise in her working method. तिच्या काम करण्याच्या मेथडमध्ये, पद्धतीमध्ये तिला प्रिसाईज केलं, ॲक्युरेट केलं, तिला तंतोतंत केलं किंवा बरोबर केलं, अचूक केलं, कधीही न चूक करणारी मुलगी बनवलं. मग प्रिसाईज म्हणजे अचूक, कोणतीही चूक न करणे, तर असा शब्द शोधायचा जो की आपल्याला त्याचा विरुद्धार्थी दाखवतो. मग मित्रांनो, पहिला आहे फॅग्यू, दुसरा आहे एक्झॅक्ट, तिसरा आहे ॲक्युरेट आणि चौथा आहे करेक्ट. आता मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता करेक्ट म्हणजे बरोबर, हा सिमिलर व्हायला येईल का मग इथे? नाही, म्हणजे हा रॉंग झाला. ॲक्युरेट बरोबर यायला, म्हणजे हा सुद्धा रॉंग झाला. तिसरा एक्झॅक्ट म्हणजेच काय, अगदी तंतोतंत बरोबर, म्हणजे तिन्ही त्याला सिमिलर यायलेत, परंतु विचारलाय अपोजिट, म्हणून फॅग्यू हे तुमचं योग्य आन्सर झालेलं आहे. फॅग्यूचा अर्थ होतो अस्पष्ट, जे समजत नाही असं त्याला फॅग्यू असं म्हणू शकता, असंदिग्ध असं तुम्ही त्याला म्हणू शकता. ओके, पुढचं बघा आता, Select the most appropriate word to fill in the blank. Fill in the ब्लँकचा प्रश्न आहे मित्रांनो, सगळे TCS PYQ आहेत म्हणून डिटेलमध्ये तुम्हाला सांगले, लक्षात घ्या. बघा, the dash dash lion attempted an attack on the villager. आता मित्रांनो, अटेम्प्टेड म्हणजेच प्रयत्न करणे, अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करणे, ईडी लागलाय, प्रयत्न केला. बघा, dash dash lion attempted an attack on the villager. त्या लॉयनने त्या विलेजरवरती, गावकऱ्यांवरती अटॅक, हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
मग मित्रांनो, इथे असं वर्ड पाहिजे जो की ॲडजेक्टिव्ह असेल, कारण या नाऊन जो लॉयन आहे ना, या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्याच्या अगोदर पाहिजे, म्हणजे असा ॲडजेक्टिव्ह पाहिजे, तोच तिथे ॲक्युरेट बसू शकतो. पहिला आहे फेरोशियस, एकदम क्रूर म्हणूया. दुसरं फेरोशियसली, सेम अर्थ होतो क्रूरपणे, फेरोसिटी क्रूरता, फेरोशियसनेस. मग मित्रांनो, या चारींपैकी आपला ॲक्युरेट आन्सर येतं जो की ॲडजेक्टिव्ह आहे, तो आहे ऑप्शन नंबर 1 फेरोशियस लॉयन. म्हणजे लॉयन कसा होता? हिंस्रक लॉयन, हिंस्रक सिंहाने गावकऱ्यांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ओके, आता मित्रांनो बाकीच्या शब्दांचा आपण थोडंसं डिटेलमध्ये बघूया. फेरोशियस ॲडजेक्टिव्ह आहे, तो आपला ॲक्युरेट आन्सर आला. त्याचा अर्थ होतो व्हेरी ॲग्रेसिव्ह, खूप आक्रमक किंवा व्हायलंट, हिंस्र असलेला, भयंकर असलेला, क्रूर असलेला. ओके, आता फेरोशियसली हा आहे ॲडवर्ब म्हणजेच क्रियाविशेषण. तर मित्रांनो फेरोशियसलीचा अर्थ होतो क्रूरपणे, हे रॉंग झालं. फेरोसिटी हे नाऊन आहे. तर मित्रांनो हे तिन्ही दोन्ही हे जे आहेत ना 2 3 4 हे सगळे ऑप्शन काय तिथे बसत नाहीत, फक्त ॲडजेक्टिव्ह फेरोशियस आहे म्हणून तो ॲक्युरेट तिथे बसतो. क्लिअर आहे? पुढचं बघा आता, Choose the exact meaning of the idiomatic expression. Idiom आहे मित्रांनो, इडियम आहे आपल्याकडे लॉयन्स शेअर. लॉयन्स शेअर म्हणजे सिंहाचा वाटा. बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले हे इडियम आहे. बघा आता पहिला the Lions portion, सिंहाचा भाग येतो का? चुकलं पहिलंच. स्मॉलेस्ट पार्ट, छोटा भाग, चुकलं. The largest part, मोठा भाग. आणि चौथं अँड ॲव्हरेज पोर्शन, साधारणचा भाग. तर मित्रांनो लॉयन्स शेअरचा अर्थ होतो सिंहाचा वाटा असणं म्हणजेच काय तर लार्जेस्ट पार्ट. बऱ्याच वेळा तुम्ही शब्द ऐकला की माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा पूर्ण मोठा, सर्वात मोठा वाटा आहे, मग लॉयन्स शेअर म्हणजेच काय तर सिंहाचा वाटा असं त्याला म्हणतो. म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर 3 हे बरोबर आहे. पुढचं बघा आता, Convert the following sentence from active voice to passive voice. मित्रांनो ॲक्टिव्ह व्हॉइसला पॅसिव्हमध्ये कन्वर्ट करायचं. वाचूया. My father received me at the airport. मित्रांनो ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे टेन्स कुठला आहे ओळखायचं. आता मित्रांनो माय फादर झाला सब्जेक्ट, ओके, व्हर्बचा सेकंड फॉर्म झाला रिसिव्ड आणि ऑब्जेक्ट झाला मी. ओके, हा झाला तुमचा subject plus V2 plus object, म्हणजेच तुम्हाला सिम्पल पास्ट झाला. मग मित्रांनो या सिम्पल पास्टनुसार तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह करत असताना काही स्ट्रक्चर ते आपण बघूया. आता मित्रांनो आपण पहिल्यांदा वाचूया आणि तुम्हाला काय अंदाज लागतो का बघा. बघा पहिलं, I was received at the airport by my father. नंतर my father came to the airport to receive me. Third, airport is where I was received by my father. चौथं, I was received at the airport. तर मित्रांनो याचं ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट. ओके, आता ते कसं आलं आपण ते डिटेलमध्ये बघूया.
आता सिम्पल पास्ट ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य या स्ट्रक्चरमध्ये आलं बघा. सब्जेक्ट झाला माय फादर, वर्ब झाला रिसिव्ड आणि ऑब्जेक्ट झाला मी. आता तुम्हाला पॅसिव्हमध्ये कन्वर्ट करत असताना या फॉर्म्युल्याचा वापर करायचा. आता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याकडे ऑब्जेक्ट आला मी, म्हणजेच काय, आता जसं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह करत असताना आयचं मी होतं, तसं पॅसिव्हचं इकडे करत असताना आपल्याला मीचं आय होतं. म्हणजेच काय, तर तुम्ही अदलाबदल करू शकता. बघा आता मीचं काय होईल मग या रूलनुसार आय होईल, म्हणजे वाक्याची सुरुवात आयनं होईल, म्हणजे आयने सुरुवात होणारं आन्सर फक्त एक आहे आणि चौथे, म्हणून आय झालं. नंतर रूल काय म्हणतो, सिम्पल पास्टचं वाक्य असल्यामुळे वाक्याच्या सब्जेक्टवरून तुम्ही वॉज किंवा वर घेऊ शकता. आता आय समोर काय येतं बरं, वॉज येतं, म्हणजेच हा दुसरा सुद्धा बसला. नंतर घ्यायचा आहे वर्बचा तिसरा फॉर्म. बघा रिसिव्ड हा तुमचा तिसरा फॉर्म झालेला आहे. बघा object plus was were plus verb, इथे थोडंसं चुकलंय, थोडंसं मी स्ट्रक्चरमध्ये व्यवस्थित करतो. बघा object plus was were plus verb, नंतर घ्यायचं मित्रांनो तुम्हाला बाय आणि नंतर घ्यायचं आहे प्लस सब्जेक्टचा स्ट्रक्चर. आता इथे बघा object plus was were plus verb नंतर बाय. बघा इथे काय आलं, I was received at the airport, नंतर घेतला बाय आणि नंतर सब्जेक्ट आला माय फादर. अर्थ बघा काय होतो, my father received me at the airport, माझ्या वडिलांनी मला एअरपोर्टवरती सोडलं. इकडे काय, I was received at the airport, मला एअरपोर्टवरती सोडण्यात आलं, कुणाकडून, माझ्या वडिलांकडून. ओके, हा रूल लक्षात ठेवा आणि त्यानुसार सेंटेन्स सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढचं बघा, out of the given alternative choose the one which can be substitute for the given word or sentence. बघा हाऊस ऑफ इस्किमो, इस्किमोचं घर जे असतं ना त्याला काय म्हणतात, इस्किमो ही एक जमात आहे बर्फाळ प्रदेशात राहणार, तर त्यांच्या घराला काय म्हणतात. पहिलं दिलंय फ्लॅट, ओके, इग्लू, तिसरं दिलं हाऊस, चौथा दिला केने. तर मित्रांनो याला ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर सेकंड इग्लू म्हणतात. जे बर्फाळ प्रदेशामधलं घर असतं ना थंडीपासून संरक्षण करण्यासाठीचं, त्याला इग्लू असं म्हणतात. त्याला काय म्हणतात, हाऊस ऑफ इस्किमो. ओके, पुढचं बघा, fill in the blank with the correct article. आर्टिकलचा प्रश्न, dash dash Nile is commonly regarded as the longest river in the world. बघा Nile is regarded as longest river in the world. आता मित्रांनो नाईल ही नदी आहे. ओके, आता मित्रांनो येथे नाईलला काय बघा एक विशेष महत्त्व, एक विशेष नदी म्हणून प्राप्त झालेलं आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला डेफिनाईट एखादी गोष्ट सांगायची असेल तर त्याच्यासमोर द हे आर्टिकल घ्यावं लागतं. म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट हे बरोबर आहे. The Nile is commonly regarded as the longest river in the world. जगामधली सर्वात मोठी नदी कुठली आहे तर नाईल, म्हणजे विशेष महत्त्व प्राप्त झालं. म्हणून विशेष महत्त्व जेव्हा प्राप्त होतं तेव्हा द हे आर्टिकल घ्यावं लागतं. द हे डेफिनाईट आर्टिकल आहे. ओके, पुढचं बघा, आता सिमिलर वर्ड विचारला मित्रांनो. सिमिलर वर्ड आहे आपल्याकडे झेनिथ. झेनिथचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीचा कळस किंवा शिखर किंवा सर्वात मोठी किंवा हायेस्ट बाजू किंवा बिंदू म्हणू शकता. मग झेनिथसाठी सिमिलर आपल्याला शोधायचा आहे. पहिला आहे पीक, दुसरा बॉटम, तिसरा नॅडीर, चौथा आहे बेस. मग मित्रांनो, एखादी गोष्ट उंचावर असणं तर आपण कट ऑप्शन कसे होतात बघा. बॉटम म्हणजे पाया, विरुद्धार्थी विचारला का? नाही, म्हणजे चुकला. बेस म्हणजे पाया, म्हणजे हा चुकला. उरला कुठला? पीक आणि नॅडीर. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट पीक. आता पाहूया सर्व शब्दांचे अर्थ, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. बघा, झेनिथचा अर्थ the highest point or way, एखाद्या गोष्टीचा सर्वात उंच बिंदू याला म्हणायचं झेनिथ किंवा कळस किंवा शिखर. पीकचा पण सेम अर्थ होतो, the pointed top at anything, एखाद्या गोष्टीचा उच्चांक गाठलेला. आपण म्हणतो ना बिझनेसनी पीक गाठला किंवा शेअर मार्केट पीकवर आहे सध्या, म्हणजे उच्चांकावर आहे, एका मोठ्या दर्जावर आहे, उंचीवर आहे असं म्हणू शकतो. आता नॅडीरचा अर्थ the worst moment of a particular situation, particular एका विशिष्ट परिस्थितीमधले असणारी वर्स्ट मोमेंट. मित्रांनो, बॅड, वर्स, वर्स्ट हे तुम्ही डिग्री ऐकलं असेल, मग त्याच्यामधला हा तिसरा आहे वर्स्ट, म्हणजे सर्वात खराब, सर्वात खराब क्षण किंवा एखाद्याची अधोगती होणं, त्याला नॅडीर असं तुम्ही म्हणू शकता. ओके, पुढचा बघा. आता मित्रांनो प्रोवर्बचा प्रश्न आहे. ओके, वाचूया आपण आता. These debates on television make no sense as every so-called important person is merely shouting at the top of their voice without making any sense. आता मित्रांनो बघा, याचं पूर्ण आपण समजून घेऊया मराठीमध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बघा, these debates on television, टेलिव्हिजनवरती जे डिबेट चाललंय ना, वादविवाद चाललंय, त्याला नो सेन्स, कुठलाही समंजसपणा किंवा सेन्सच नाहीये. काहीही भांडणं टीव्हीवरती त्यांचा TRP वाढवण्यासाठी चालू आहे. काही काही शोज आहेत बघा, तर त्या शोज सारखं आपण त्याला म्हणूया, उगा भांडणं भांडणं दाखवतात त्याच्यावरती फॅमिलीचे. As every so called important person, जो महत्वाचा व्यक्ती आहे बघा, is merely shouting at the top of their voice without making any sense, म्हणजे कोणताही समज न दाखवता तो बघा शाउट करतोय, जोर जोरात ओरडत बघा, shouting at the top of their voice, त्याच्या आवाजाच्या उच्चांक पातळीला गाठून जोरजोरामध्ये काहीही सेन्स नसताना, काही कारण नसताना जो ओरडतोय त्याला काय म्हणतात? पहिलं दिलं बघा, बार्किंग डॉग्स सेल्डम बाईट, म्हणजे भुंकणारे कुत्रे क्वचितच चावतात. दुसरं, idle brain is the devil's workshop, म्हणजे बघा आयडल ब्रेन म्हणजे रिकामे डोके हे आपण शैतानाचं घर म्हणतो त्या पद्धतीचं. All's fair in love and war, युद्धात आणि प्रेमात सर्व काही क्षम्य असतं. आणि चौथं, empty vessel makes much noise, म्हणजेच काय तर उकळत्या पाण्याला खळखळाट फार, असं काहीतरी म्हण आहे मराठीमध्ये, तर ते त्याचं होतं. म्हणजेच काय तर एखादी गोष्ट थोडीशीच आहे परंतु त्याचा बडेजाव करणे, जोरजोरामध्ये ओरडणं, त्याला म्हणतात empty vessel makes much noise. Okay, पुढे बघा, Select the most option that expresses the given sentence passive व्हॉइसचा मित्रांनो. आता मित्रांनो बघा, passive voice, Renu has penned a poem. Rule काय म्हणलं तुम्हाला की बाबा सब्जेक्ट ओळखा, वर्ब ओळखा, ऑब्जेक्ट ओळखा. आता सब्जेक्ट आहे रिनू, वर्ब आहे पेन, ओके, ऑब्जेक्ट आहे अ पोएम. आता मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही हे ओळखलं, नंतर ओळखा टेन्स काय. Subject plus have has plus V3 plus object, म्हणजेच झालाय प्रेझेंट परफेक्ट टेन्स. मग प्रेझेंट परफेक्टच्या फॉर्म्युलानुसार त्याचा पॅसिव्ह कसा होता आपण बघूया. पहिल्यांदा तुम्ही सांगा काय वाटतं बघा. A poem have been penned by Renu. बघा, अ पोएम सिंग्युलर असल्यावर हॅव येते का, म्हणजे रॉंग झालं. दुसरं, अ पोएम हॅड बीन. आता मित्रांनो प्रेझेंट परफेक्ट सांगते, हॅड यायला पाहिजे का? नाही, चुकलं. अ पोएम is being, आता बघा प्रेझेंट परफेक्ट आहे, is being येईल का? नाही, चुकलं. मग हॅज नंतर बीन आलाय म्हणजे चौथं बरोबर आहे. आता बघा, आता आपण डिटेलमध्ये बघूया. प्रेझेंट परफेक्टचा फॉर्म्युला बघा, subject plus have has plus V3 plus object. बसला का इथे? रिनू सब्जेक्ट झाला, रिनू सिंग्युलर असल्यामुळे हॅज घेतला, पेनचा V3 झाला आणि अ पोएम हा ऑब्जेक्टचा पार्ट झाला. ओके, आता बघा इथे काय केलं, ऍक्टिव्ह व्हॉइस झालं, पॅसिव्ह व्हॉइसचं बघा काय झालं, ऑब्जेक्ट घ्यायचा सुरुवातीला, म्हणजे आपण अ पोएम घेतलेलं चौथ्यामध्ये बघा अ पोएम, नंतर हॅजला हॅज घेतलं, नंतर बघा बिन घेतलं. आता पोएम सिंग्युलर असल्यामुळे हॅज घेतलं बरं, प्लुरल असेल एखादा नाऊन तर त्याच्यासमोर हॅव येईल. नंतर बिन घेतलं, नंतर V3 घ्यायचा. A poem has been penned by Renu. आता इथे बघा, इथे थोडंसं झालंय टायपिंगमध्ये, वर्ब 3 नंतर तुम्ही बाय घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला घ्यायचा आहे subject. Okay, by plus subject. म्हणून इथे असं बोला, a poem has been penned by Renu. आता ऍक्टिव्ह व्हॉइसचं तुम्हाला एक सेंटेन्स बघा आणि त्याचा अर्थ सुद्धा बघा. Renu has penned a poem, रिनूने एक पोएम तयार केलेली आहे आणि इकडे काय आलं, पोएम तयार करण्यात आलेली आहे बाय कडून, कुणाकडून, रिनूकडून. ओके, पुढे बघा आता, out of the given 4 words only one is spelled correct. मित्रांनो स्पेलिंग मिस्टेकचा प्रश्न आहे बघा. अकोमोडेशन, सेपरेट, सेज, सक्सेसफुल. सोपा आहे मित्रांनो, स्पेलिंगवर हमखास प्रश्न 1 ते 2 विचारतात. तर मित्रांनो याचा ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे option number first, accommodation. Accommodation म्हणजे राहण्याची व्यवस्था. आता बघा याच्यामध्ये एरर काय, SEPERAT पाहिजे होतं, ए चुकीचं आहे, सेपरेट म्हणजे वेगळं करणं. SEIGE फक्त जी सिंगल पाहिजे होतं, डबल जी नाही. सेज म्हणजे एखाद्या गोष्टीला वेढा घालणे, बंदिस्त करणं, त्याला सेज असं म्हणायचं, जप्त करणं. SUCCESSFUL, सक्सेसफुलचा अर्थ होतो की यशस्वी होणं. ओके, मग अकोमोडेशन बरोबर आहे. पुढे बघा आता काय म्हणतो, इडियम दिली बघा, let bygones be bygones in the sentence given below. बघा लेट बायगॉन्स बी गॉन्स याचा अर्थ बघा, Nancy held a grudge against her teacher for a long time but she finally decided to let bygones be bygones. Okay, आता मित्रांनो याचा अर्थ तुम्हाला शोधायचा, सेंटेन्सचा अर्थ जाणून घेऊया म्हणजे थोडंसं क्लिक होईल. बघा, Nancy held a grudge against her teacher. नॅन्सीला तिच्या शिक्षकाच्या मनात फॉर अ लॉंग टाइम, दीर्घकाळापासून काहीतरी द्वेष होता, ग्रज होता असं आपण त्याला म्हणूया, द्वेष असणं. बट परंतु शी फायनली डिसाइड, परंतु तिने शेवटीला ठरवलं की लेट बायगॉन्स बी बायगॉन्स. मग याचा अर्थ काय होतो बरं, पहिलं बघा, फॉरगिव्ह समवन, फॉरगिव्ह म्हणजे क्षमा करणे. Forgive someone for something he or she did in the past. एखाद्याने भूतकाळामध्ये काहीतरी केलं, बघा त्याने किंवा तिने भूतकाळात काहीतरी केलं त्याबद्दल त्याला क्षमा करणं हा त्याचा अर्थ होतो का. दुसरा बघा, neither forgive nor forget the harm done by others. आता मित्रांनो म्हणला नायदर फॉरगिव्ह नॉर फॉरगेट, कुणालाही क्षमा करू नका, कुणालाही फॉरगेट विसरून टाकू नका. ओके, तर मित्रांनो हा याचा अर्थ होतो का? नाही ना. नॅन्सीला अगोदर राग होता शिक्षकाबद्दल, परंतु तिने ठरवलं की बाबा आपण आता बोलावं, म्हणजे हा रॉंग झाला. दुसरं, wish to take revenge, revenge बदला घेणं ॲट the appropriate time, हा सुद्धा रॉंग. तर मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं ॲक्युरेट आहे. म्हणजेच काय, लेट बायगॉन्स बी बायगॉन्सचा अर्थ होतो झालं गेलं विसरून जाणं. ओके, झालं गेलं गंगेला नालं आणि आता नवीन सुरुवात करून आपण शिक्षकांना बोलावं असं नॅन्सीला वाटलं. पुढचं बघा आता फ्रेझल वर्ब मित्रांनो बऱ्याच वेळा विचारतात परीक्षेमध्ये. Mohit pulled off a business deal. आता बघा Mohit pulled off a business deal, पहिला ऑप्शन आहे सक्सिडेड इन गेटिंग, बघा बिझनेस डील करण्यात यशस्वी झाला. दुसरं failed to get, business deal मिळवण्यात अपयश झाला, फेल झाला. नंतर could not accomplish, accomplish म्हणजे एखादी गोष्ट मिळवणे, येथे could not म्हणजे मिळवू शकला नाही. चौथं ऑल टुगेदर डिस्कार्डेड, एकत्र मिळून त्यांनी एखादी गोष्ट डिस्कार्ड करणे, काढून टाकणे. तर मित्रांनो पुल्ड ऑफचा अर्थ होतो सक्सिडेड इन गेटिंग, एखादी गोष्ट मिळवण्यामध्ये यशस्वी होणे, म्हणजे मोहित बिझनेसची डील करण्यात यशस्वी झाला. पुढचा बघा आता काय म्हणतो, अंडरलाईन वर्ड दिलेला आहे, find the word which is most similar, similar समानार्थी शब्द वाचूया बघा. The otherwise perfect diamond had a tiny flaw that reduce its value. आता बघा काय म्हणतो, परफेक्ट जो डायमंड आहे ना त्याच्यामध्ये जर टायनी फ्लॉ, टायनी म्हणजेच काय तर अगदी सूक्ष्म किंवा बारीक. तुम्हाला माहिती आहे डायमंड कसा छोटा असतो, सूक्ष्म असतो, तर त्याच्यामध्ये एकदम छोट्याला छोटा फ्लॉ असेल, दोष असेल, तर त्याची जी व्हॅल्यू आहे ना, त्याची किंमत आहे ना, ती रिड्यूस होऊ शकते, म्हणजेच कमी झाली असं. ओके, मग फ्लॉ म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये दोष असणं, तर असा शब्द जो की सिमिलर आहे. पहिलं बघा इम्परफेक्शन. आता परफेक्शन म्हणजेच काय, परफेक्ट म्हणजे बरोबर असणं, इम्परफेक्ट म्हणजे बरोबर नसणं. ओके, म्हणजे त्या गोष्टीत दोष असणं, म्हणजे हा येऊ शकतो. दुसरा बघूया परफेक्शन, परफेक्शन सिमिलर यायला त्याच्यामध्ये. परफेक्शन बघा फ्लॉ म्हणजे चूक असणं, दोष असणं, मग हे एखादी गोष्ट चांगली असणं परफेक्शन, हे त्याचा अपोजिट यायला. दुसरा ब्युटी, सौंदर्य, काही संबंध नाही. स्ट्रेंथ, ताकद, काही संबंध नाही. मित्रांनो त्याचा सिमिलर वर्ड फ्लॉ म्हणजे चूक असणं, दोष असणं, इम्परफेक्ट असणं एखादी गोष्ट म्हणू शकतो. ओके, ऑप्शन फर्स्ट बरोबर. पुढचं बघा, फ्युचर परफेक्ट टेन्स तुम्हाला शोधायचं. Okay, as it is a short essay, I will read it by lunch time. आता मित्रांनो असं शोधा फ्युचर परफेक्ट. फ्युचर परफेक्टचा फॉर्म्युला काय? Subject plus shall have oblique will have plus V3 plus object. आता बघा इथे I have दिले, हा चुकला. पुढे I will be reading present future continuous दिलाय, हा सुद्धा चुकला. I will have been दिलाय, हा सुद्धा चुकला. I will have read बरोबर आहे. मित्रांनो ऑप्शन नंबर 4 हा बरोबर आहे. ओके, बघा formula subject plus shall have oblique will have plus V3 plus object. अर्थ काय व्हायला बघा, as it is short essay, असा तो एक शॉर्ट एसे, एक छोटा निबंध आहे, म्हणून I will have read it by lunch time, म्हणजे जेवणाच्या वेळेला मी तो वाचलेला असेल असं तो म्हणतो, फ्युचर परफेक्ट टेन्स. ओके, पुढे बघा अप्रोप्रिएट प्रिपोजिशन. प्रिपोजिशन बघा मित्रांनो, you must pay attention dash dash advice. बघा you must pay attention, तू लक्ष द्यायलाच पाहिजे. Okay, dash dash to the advice. आता बघा एखाद्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे या अनुषंगाने आपल्याकडे टू हे आपलं बरोबर येतं. You must pay attention to the advice, त्या सल्ल्याकडे तू लक्ष द्यायला पाहिजे. मित्रांनो तुमचं वाचन वाढवा इंग्रजीचं, आपोआप अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येतील. पुढचं बघा आता, choose the one which can be substitute for the given word sentence. बघा वन वर्ड सबस्टिट्यूटचा प्रश्न आहे. That which can not be heard, असं काहीतरी जे आपण हर्ड म्हणजेच ऐकलं जाऊ शकत नाही त्याला काय म्हणतात? ऑडिबल, नॉईस, व्हिस्पर, इनऑडिबल. तर मित्रांनो ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे इनऑडिबल. आता ऑडिबल म्हणजे ऐकलं जाऊ शकतं. आपण बऱ्याच वेळा बोलताना म्हणतो ना, माझा व्हॉइस ऑडिबल आहे का, ऐकू येतोय का? पुढचा नॉईस म्हणजेच गोंधळ. व्हिस्पर म्हणजेच काय, तर दोन्ही व्यक्तीमध्ये कुजबूज करत असणे किंवा एखादी गोष्ट एक शांतपणे असं त्याला बोलणं असं त्याला म्हणतो. मुलींमध्ये जी चर्चा चालते ना शांतपणे, त्याला व्हिस्पर असं म्हणतो, कुजबूज करत बोलणे. इनऑडिबल त्याचा ॲक्युरेट आन्सर आहे. पुढचं बघा आता मोस्ट अप्रोप्रिएट प्रिपोजिशनचा प्रश्न. As a family we need to plan dash the future. बघा फॉर, इन, ॲट, टू. तर मित्रांनो याचं ॲक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट फॉर. बघा ॲज अ फॅमिली, एक कुटुंब म्हणून we need to plan for the future, आपल्याला भविष्यासाठीचा विचार करणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो फॉर हे साठीसाठी बरोबर आहे. वाचन वाढवा, आपोआप तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतील. ओके, तर मित्रांनो हा होता अत्यंत महत्त्वाचा पेपर. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जेवढे झालेत तेवढे सगळे पहा, तसेच इतरही तुम्हाला व्हिडिओज मिळतील तर ते नक्कीच पहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो येथेच थांबूया. Thank you for watching this video.